कोल्हापुरात बनावट देशी मद्य रॅकेटचा पर्दाफाश, 25 लाखाचा मुद्देमाल जप्त, तिघांना अटक. कोल्हापूर जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक 1 न मोठी कारवाई करत बनावट देशी मद्य तयार करून विक्री करणारं रॅकेट उघडकीस आणलंय. या कारवाईत सुमारे 25,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशानुसार आणि जिल्हा अधीक्षक स्नेहलता नरवणे व उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. नाताळ व नववर्षाच्या पार्श्वभूमीवर दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार रेंदाळ, तालुका हातकणंगले येथील गारवा हॉटेलच्या पाठीमागील पत्र्याच्या बंद घरावर छापा टाकण्यात आला. या ठिकाणी जुन्या देशी मद्याच्या साठ्यात पाणी व मद्यार्क मिसळून नव्या स्वरूपात बनावट देशी मद्य तयार करून अधिक दरानं विक्री केली जात असल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी वसंतराव धनाजीराव पाटील, वय 52, राहणार हुपरी, अरुण भाऊ बुरुंगले, वय 32, राहणार हातकणंगले, अमीर सज्जन शिकलगार, वय 45, राहणार हुपरी यांना अटक करण्यात आली आहे. आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींना इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयात हजर केलं असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास निरीक्षक सदानंद मस्करे करीत आहेत. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 1, कोल्हापूर शहर, शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी, गडहिंग्लज तसेच सीमा तपासणी नाका कागल येथील अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. नवसंकेत न्यूजसाठी कोल्हापूरहून अमोल कुरणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.